मित्रांनो, ह्या गोट्या म्हणजे म्हणजे पूर्ण पंजाबचे पस्तीस ते चाळीस पूर्ण दुधाच्या चाळीस पासून तर पंचवीस तीस लिटरच्या दुधाच्या गाई आहे. संपूर्ण या सेलसाठी अवेलेबल आहे. तुम्ही एकदा गोठा बघू शकता. संपूर्ण जेवढ्या गाय दिसताय तुम्हाला, तुम्हाला जी पसंत पडली ती गाय तुम्ही घेऊ शकता चेक करून. काही दुधाच्या गाई, काही गाभण गाई आहे. आणि आपण आता जी पंजाबची गाडी आली आज, म्हणजे तीन दिवस झाले पंजाबची गाडी येऊन, तर त्या गाई आपण आज बघणार आहे कोणकोणत्या गायींना आणल्या. आणि या जुन्या गाई यांच्याकडे पूर्ण सेट झालेल्या आणि आता एक गाडी त्यांच्याकडे खाली झालेली आहे, तीन चार दिवस झाले. त्या गाई तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आणि बाकी तुम्हाला इकडे येऊन तुम्ही बघू शकता, पूर्ण चाळीस ते पंचेचाळीस, तीस चाळीस पंचेचाळीस जे पण गाई असेल पूर्ण सेलसाठी आहे. आणि तुम्ही इकडे येऊन पूर्ण गाई चेक करू शकता. आणि आता तुम्हाला मी त्या गाई दाखवतो ज्या आज खाली झालेल्या यांच्याकडं. अं, तीन ते ती- तीन ते चार दिवस झाले खाली व्हायला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहे फुलंब्री तालुक्यातील पीरबावडा या गावात. जसं आपण मागं पण इकडे व्हिडिओ बनवले होते. आता येण्याचं कारण असं होतं की आता यांना पंजाबच्या गाई आणलेल्या आहे नुकतेच, दोन ते तीन दिवस झाले का?
हा, तिसरा दिवस आहे आज. आता तवृतमध्ये मी सध्या दहा गाई आणलेल्या होत्या, त्याच्यामधल्या तीन सेल झाल्या, सात आपल्याकडे अवेलेबल आहे सेलसाठी.
तर ते सांग
पुऱ्या दोन दात चार दात काही
मित्रांनो, नुकत्याच त्यांना पंजाबहून गाई आणलेल्या आहे. आता आपण पूर्ण डिटेलमध्ये त्यांची माहिती घेणार आहे आणि त्या पूर्ण सेलसाठी अवेलेबल आहे. तर काय प्राइसमध्ये आहे, अं, कोणत्या लॅक्टेशनचे आहे आणि त्यांचा रेकॉर्ड वगैरे कसं आपण सगळं बघणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जर कोणाला हव्या असल्या पंजाबच्या काही सेट झाल्या तर तुम्हाला इकडं अवेलेबल होऊन जाते.
घालून दाखवून तिला.
मित्रांनो, आता ही गाय जसं बघू शकता तुम्ही, पंजाबहून आणलेली आहे आता नुकतीच. तिचं इन्फॉर्मेशन कशी आहे गणेश भाऊ?
हे आता दाताला सहा दात ते दुसऱ्यांदा आपल्याकडे जाणार आहे. एक चार ते पाच दिवस जाण्यासाठी टाइम येईल आणि पंचवीस लिटर मिल्क कॅपॅसिटी हिची आता सध्याच्या कंडिशनला.
पंचवीस लिटर, सहा दात.
हा, रेट आपण याचा फुल अँड फायनल पंच्याऐंशी हजार रुपये ठेवलेला आहे तुमच्या चॅनलसाठी.
मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, ही गाय आहे. तुम्हाला पूर्ण डिटेल मध्ये दाखवून देतो मी. तिचं कास वगैरे, स्ट्रक्चर वगैरे.
दातात सहा दात आहे फक्त.
सहा दात आहे का?
हा, सहा दात आणि दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा आहे मित्रांनो, सहा दात. कोणाला जर गाय लागली, पंचवीस लिटर पर्यंत कॅपॅसिटी आहे याची.
मीडियम साईजची काय जास्त बिग पण नाही जास्त
आणि कोणाला लागत असेल तर त्यांनी जसं सांगितलं पंच्याऐंशी हजार रुपयाचे रेट आहे.
फुल अँड फायनल
मित्रांनो, आता ही पुढची गाय बघू शकता तुम्ही. आता ही पण यांना आत्ताच आणलेली आहे पंजाबहून. दात पण चेक करू शकता तुम्ही,
सहा दात दात
सहा दात आहे.
आणि सेकंड लॅक्टेशनची का?
हा, सेकंड लॅक्टेशनची आहे. पंचवीस लिटर दुधाची गॅरंटी. दुसऱ्यांदा त्यांची आता.
आणि किती दिवस बाकी आहे खाली व्हायला?
दोन ते तीन दिवस घेते जास्तीत जास्त.
दोन ते तीन दिवस, चार दिवस फायनल.
चार दिवस फायनल.
पंचवीस लिटर पर्यंत चालन समजा. आणि काय रेटमध्ये द्यायची तुम्हाला?
हिची पण किंमत फुल फायनल पंच्याऐंशी हजार.
ही पण पंच्याऐंशी हजार.
हा,
मित्रांनो, आता ही गाय तुम्ही बघितलीच असेल, हिचे रेट पण त्यांना सांगितले पंच्याऐंशी हजार. कोणाला लागली त्यांना कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, ही पुढची गाय ही किती दात आहे?
चार तास जातात.
चार दात आहे.
हा, फर्स्ट टायमर.
तर चार दात आहे मित्रांनो. सेकंड टायमर घे,
मी फर्स्ट टायमर आहे.
फर्स्ट टायमर आहे.
हा,
आणि
जनासाठी पंचवीस दिवस टाईम आहे.
हे आताच आणली का तुम्ही?
हा, यावेळेस आणले.
बरं, आता आता आणले तुम्ही तर असं काही वाटत नाही प्रॉब्लेम काही समजा सेट वगैरे व्हायसाठी,
नाही, आपण गाईला स्टँडर्ड आणले ह्यावेळेस. हायब्रिडच्या गाई आणल्या, परत जवान गाई आणल्या पुढे. चार दात, सहा दात, दोन दात. एक वासरी दोन दात याच्यामध्ये.
त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला.
ही चार दात आहे.
त्यामुळे काही ही चार दात आहे का, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला.
हा हा,
आणि ते फर्स्ट टायमर म्हणजे तरी काय वीस लिटर पर्यंत चालन का?
वीसच्या वरती चालेल ती. चोवीस पंचवीस लिटर दूध देईन फर्स्ट.
चालन का?
हा,
आणि काय रेटमध्ये द्यायची?
तिची किंमत ठेवली आपण ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये.
हा
मित्रांनो, ही गाय तुम्ही इकडे येऊन चेक वगैरे करू शकता. बाकी तुम्हाला आता मी दाखवून देतोय पूर्ण काही. कोणाला अजून इन्फॉर्मेशन लागली तर तुम्ही स्वतः इकडे या,
हा हा, मी मला व्हॉट्सअप केलं, तुम्ही व्हॉट्सअपवर पण व्हिडिओ टाका ना.
व्हॉट्सअपवर पण ते टाकतील. आणि तुम्हाला एकदा ॲड्रेस सांगून देतो मी. आपलं संभाजीनगर जिल्हा आहे, तालुका फुलंब्री आणि गाव यांचं पीरबावडा. इकडं आल्यानंतर तुम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यांना कॉल करा. तुम्हाला इकडे येऊन स्वतः पूर्ण गोठा वगैरे जेवढं पण काही सेलसाठी ते जेवढं अवेलेबल ते तुम्हाला दाखवून देतील. आता ही गाय आपण बघितलीच, ऐंशी हजाराची किंमत आहे, चार दात, फर्स्ट टायमर आहे. अं, पुढची गाय आपण पाहू आता कोणती. मित्रांनो, ही पुढची गाय, पहिले दात चेक करून घ्या.
सहा दहा ते दहा.
सहा दात आहे.
हां, दुस हां, दुसऱ्यांदा खाली झाली आपल्याकडे.
ही पण यांना आत्ताच आणलेली आहे.
तिसरा दिवस हे जाणली ती आपल्याकडे.
इकडं आणल्या आणल्या खाली आली का?
हा, तिसरा दिवस आहे आजचा.
आजचा तिसरा दिवस आहे.
नऊ लिटर दूध दिलं.
नऊ लिटर.
पंचवीस वर जाईन, पंचवीस.
आणि खाली काय दिलंय ना?
खाली गोरा झाला.
गोरा दिलाय का?
हा,
मित्रांनो, यांच्याकडे आणल्या आणल्या खाली झाली. तरी काय दूध करण यावेळेस?
पंचवीस चालू. हा हा, सेकंड टायमर आहे, खाली झाली आपल्याकडं.
सेकंड टायमर आहे का?
पंचवीस लिटर दूध चालू.
आणि हिचं काय रेटमध्ये द्यायची तुम्हाला?
तिची एक ऐंशी हजार.
ऐंशी हजारमध्ये.
हा, ऐंशी.
मित्रांनो, इकडे येऊन तुम्ही चेक करा, भावात वगैरे ते इकडे येऊन कमी जास्त होऊन जाईल, त्याचा काही विषय नाही.
हा, तुम्ही मी ज्याला पण घेणार असेल ना, मला कॉन्टॅक्ट केला की मी व्हॉट्सअपवरती तुम्हाला व्हिडिओ टाकन, प्रत्येक गाईचा तिची रेट सांगन. व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट झाल्यावर लोकेशन ते टाकून तुमच्या हिशोबाने तुम्ही या.
हा मित्रांनो, इकडे आल्यावर तुम्ही कमी जास्त रेटमध्ये अजून होऊन जाईल. हे अशा प्रकारचे गाय आहे. अजून तुम्हाला जे आणलेलं आहे ती एक जर्सी गाय आहे, ती पण दाखवतो.
आता ही पुढची गाय मित्रांनो, आता ही पहिला रुई वासरी, ही दोन दात आहे का?
दोन दात येते,
ही दोन दात वासरी मित्रांनो, तिकडूनच आणलेली.
दोन दात वासरी आहे.
आता किती दिवस बाकी हिला?
ही घेईन जास्तीत जास्त पंचवीस दिवस.
पंचवीस दिवस.
हा, पंचवीस दिवस घेईन जाण्यासाठी. दातात दोन दात आहे.
दोन दात.
हा, फर्स्ट टायमर चालन वीस प्लस.
आणि काय रेट सांगितली
हिची कॉलवरती सांगू
कॉलवर? तरी अंदाजे एक
अंदाजे सत्तर हजाराच्या वर,
सत्तर समजा, तिकडं आल्यावर कमी जास्त होऊन जाईल का?
सत्तरच्या वर.
मित्रांनो अशा प्रकारचे रेट आणि गाई आहे. आता ही जर्सी गाय दिसती,
जर्सी वासरी आपली सारखी घरी.
घरची वासरी का?
हा, आपण टाकली ती सेलसाठी, पण कॅन्सल केला आता, not for sale.
ही द्यायची का तुम्हाला मग? हम्म.
खूप कॉल आले तीसाठी नाशिक, नगर, बीडवरून.
का बरं आता काहून कॅन्सल झालं?
नाही असेल
मित्रांनो पहा क्वालिटी कशी जर्सीची, घरी तयार केलेली. किती महिन्याची गाभण आहे?
पाचची होती, सहाशे झाली आता, सहा महिन्याची गाभण.
सहा महिन्याची की?
हा, बिंदास बरं.
बिनदात आदान ते. बरं द्यायचीच असले तर काय रेटमध्ये द्यायची?
लय गरीब. आपण not for सेलच करून टाकली डायरेक्ट, द्यायचीच नाही आपण.
म्हणजे द्यायचीच नाही समजा. मित्रांनो ही पुढची गाय सेलसाठी, बघू शकता. आता इथं कसं आहे इन्फॉर्मेशन?
ही पण ही पण दातामध्ये सहा दात आहे.
सहा दात,
हा, दुसऱ्यांदा खाली होणार आता आपल्या.
दुसऱ्यांदा तिकडूनच आणली की आता.
हा, ही पण पंजाबहून आणली. एक आठ ते दहा दिवसात टाइम घेऊन खाली व्हायला.
आणि आठ ते दहा दिवस,
हा, पंचवीस लिटर मिल्क कॅपॅसिटी आहे. हिची पण किंमत आपण ऐंशी हजार.
ऐंशी हजार. मित्रांनो तुम्ही बघितलं तर अशा प्रकारचे गाई आहे. तुम्हाला लागल्या कॉन्टॅक्ट करा. तुम्ही एकदा इकडे येऊन बघा, भरपूर गाई यांच्याकडे, जवळपास पंजाबच्या पस्तीस ते चाळीस गाई आहे जवळपास. तुम्हाला ज्या ज्या सेलसाठी अवेलेबल आहे, आता पूर्ण दाखवू नाही शकत.
हा, नाही, ज्याला पण जरा ज्याला पण जरा घेणार ना, तर आपल्या गोठ्यामध्ये आणखी तीस पस्तीस गाई आहे, त्याच्यातून बी आपल्याला जी सिलेक्ट झाली ती देऊन आपण.
इकडे आल्यानंतर तुम्हाला जी पण पसंत पडन. तर मित्रांनो आता ही पुढची गाय तुम्ही बघू शकता. आता हिचं इन्फॉर्मेशन द्या पूर्ण.
इन्फॉर्मेशन आहे आता फर्स्ट टाइमर भाऊ.